आजपासून आपण फूड ब्लॉगिंग चालू करणार आहे. तर फूड ब्लॉगिंग म्हणजे आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपलं म्हणजे आता मी खानसरीपासून बालिंगा रोड असते बघा तिथं आहे आणि तिथं जाताना आपल्याला गजानन महाराजचं आपल्याला एक देवस्थान म्हणजे आपलं मूर्ती मंदिर, त्या मंदिरात जाऊन आपण पाय पडूया. तर बघू शकता आपण रांगोळी पण मस्त काढली. तर आता इथं पाया पडून झाले आपलं आणि इथून आता एका स्पॉटला जाणार आहे. तिथून आपण एका स्पॉटला जाणार आहे आणि तिथं उपवासाचं काय भेटते ते बघणार आणि त्याचं तुम्हाला रिव्ह्यू देतो. रिव्ह्यू म्हणजे आपल्या त्यात आपण काय काय ॲड करतोय काय नाही ॲड करत सगळ्या त्यात आपण इन डिटेल इन डेप्थ काय होईल आपण ट्राय करायचं.
या जमल का संध्याकाळी?
खाने के लिए
कुठं बाहेर गेलाय तो? हो हो, 5,000 आलो या. हा, अहो खरेदी मारायला कशी चलन भरल्याशिवाय येत नाही.
तुम्हाला देते.
3 लाखाच्या वर आहे. 1 मिलियन आहे, 7 मिलियन आहे. म्हणजे जरा कमी 73 लाख आहे.
चटणी का?